या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
भूक लागली, चल लवकर.
हा.
उठ.
काय?
उठ लवकर.
तसलं दादागिरी करायची ना मला, काय नीटच सांगते, परत दादागिरी करायची ना. जेवायला काय कामाला काय बाप जातो काय? पैसा पाणी कोण द्यायचं घरात? जेवाय मागतोय जेवाय, चल की जेवाय देते.
तुला एक चांगला सल्ला देऊ शकतो बाबा मी.
सांग सांग.
काय करायचं माहितीये का?
हा.
बायको दुपारची झोपते का? 10-5 वर्ष कसं जगलं असतं तुला सांगतो.
हा.
बाबा, कसं म्हणाय लाकडं काय?
हो, बोला. 300 रुपये.
अयो.
300?
हो, मनाला.
आयला मग 10 एक तरी मन लागेल.
दाय मला काय आवलात कस काय इकडं? होय.
तू कशाला आला इथं खपाय मग?
होय हो, संगे I I I I लाकडं हीच दिवस बघायचं राहिलेलं रे.
बघतोय ना मग झालं तुझ्या मनासारखं.
हे पाप फेडायचे काम चालल्यात पाप. जब्या.
हा.
अरे मस्त कोणाची?
अरे संगीत आहे.
संगीची?
हा.
दे सोडून, सोड सोड लगेच सोड.
आता बघ तुझी मजा. आता ये कसा यायचा आहे तसा.
दिवाळी आणणार आहे. अयो, ह्या हरीची काय भानगड्या?
अयो बया, या असाच दचकत येतो कधी पण.
प्रत्येक वेळ तसाच करतो बाबा.
इकडं कुठे चाललाय तू?
मी वय?
हा.
अहो, मी गावात चाललोय. का हो?
पण एवढा का दचकला?
आणि माग काय आणलंय?
अहो, आता तुम्ही राव दोघीचं वजन केलं तर 200 किलो भरण दसका, नाही तर काय वाईन वाय सेपरेट
आता वजनाचं काय
ते काय आणलंय?
सेपरेट जावा की.
तवा, वजनाचं काय आहे?
अहो काय ही वय गेल तू बाजाराव.
आणि असले कपडे घालून बाजारात का?
त्याला काय झालं, मस्तपैकी टावेल आहे त्याच्यावर इन केली मॅडम, काय वाईट दिसतोय?
आता नेहमी तर चांगली टापटीप मध्ये असतो पांढऱ्या कपड्यात.
आज टावेलावरच आलाय घडी.
बाजारावर जायचं म्हणलं, बाजारावर जायचं म्हणलं असंच जावं लागतं.
का?
तुम्हाला सांगतो, मी गाडाव आणलंय.
ती माशा दिसतात का नाही तुम्हाला? चला, चला. असं घे, चल बाई. बाई, कुठं बी चालतेत माशा. चल चल, कुणा तरी घरात जाऊ बाई.